इयत्ता दहावीच्या परीक्षेला जाताना विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या टिप्स. दहावीची परीक्षा विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा असतो. परीक्षेच्या काळात योग्य नियोजन आणि तयारीने यश मिळवता येते. खालील टिप्स विद्यार्थ्यांना या परीक्षेत चांगले गुण मिळवण्यासाठी उपयोगी पडतील. एक. योग्य अभ्यासाचे नियोजन करा. अभ्यासाचे वेळापत्रक तयार करा आणि त्यानुसार सर्व विषयांचे विभाजन करा. दररोज थोडा वेळ पुनरावलोकनासाठी ठेवा. कठीण विषय किंवा संकल्पना सुरुवातीलाच स्पष्ट करा. दोन. सराव प्रश्नपत्रिका सोडवा. मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका आणि मॉडेल प्रश्नपत्रिका सोडवा. वेळेचे योग्य नियोजन करून पेपर सोडवण्याचा सराव करा. तीन. स्वतःवर विश्वास ठेवा. नेहमी सकारात्मक राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. नकारात्मक विचार टाळा आणि यशस्वी होण्यावर लक्ष केंद्रित करा. चार. नियमित विश्रांती घ्या. सतत अभ्यास केल्यामुळे मनावर ताण येतो. त्यामुळे दर एक ते दोन तासांनी विश्रांती घ्या. पुरेशी झोप घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. पाच. ताणतणाव टाळा. योगा, ध्यान किंवा प्राणायामाचा सराव करा. स्वतःला आराम देण्यासाठी छंद जोपासा किंवा संगीत ऐका. सहा. अन्न आणि आरोग्याची काळजी घ्या. पौष्टिक आहार घ्या आणि फास्ट फूड टाळा. भरपूर पाणी प्या आणि शरीराला ताजेतवाने ठेवा. सात. शिक्षक आणि पालकांचे मार्गदर्शन घ्या. कोणताही विषय समजला नसेल तर शिक्षकांची मदत घ्या. पालकांसोबत संवाद साधा आणि त्यांचे प्रोत्साहन घ्या. आठ. परीक्षेच्या दिवशीचे नियोजन. परीक्षेला जाण्यापूर्वी सर्व साहित्य, प्रवेशपत्र, पेन, पट्टी व्यवस्थित तयार ठेवा. वेळेत परीक्षा केंद्रावर पोहोचा. प्रश्नपत्रिका काळजीपूर्वक वाचा आणि वेळेचे व्यवस्थापन करा. नऊ. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. अभ्यासासाठी केलेले प्रयत्न तुमचे यश निश्चित करतील. मी हे करू शकतो हा सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. दहा. शेवटच्या दिवसाचे नियोजन. नवीन विषय शिकण्याचा प्रयत्न न करता आधीच्या शिकलेल्या गोष्टींचे पुनरावलोकन करा. शांत राहून आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जा. दहावीची परीक्षा विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी महत्त्वाची आहे, पण योग्य नियोजन, सराव आणि सकारात्मक दृष्टिकोनाने यश निश्चित आहे. शुभेच्छा. आपला नाबा भारती. अधिक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा.